भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
छोट्या मित्रांनो, कवयित्री आश्लेषा महाजनचा तुम्हाला नमस्कार. तुम्हाला माहीत आहेच की पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पाच महाभूतांमुळे आपण सारे सजीव या पृथ्वीवर जगत आहोत. होय होय, महाभूतेच आहेत ती. महाभूते म्हणजे महान शक्ती. आता हेच बघा, आपण सारे ह्या पृथ्वीवर राहतो. ही पृथ्वी, ही माती तर आपली आईच आहे. दुसरं महाभूत आहे आप. आप म्हणजे काय? तर पाणी, पाऊस. आकाशातून पाऊस पडतो, तो नद्यांमधून वाहत समुद्रापर्यंत जातो, विहिरीतही साठतो आणि तळ्यांमध्ये पण राहतो. पाणी ह्याला तर आपण जीवन म्हणतो. तिसरं महाभूत आहे तेज. तेज म्हणजे सूर्य. तेज म्हणजे उष्णता आणि प्रकाश देणारी शक्ती. या शक्तीमुळेच आपण सारे जगू शकतो. चौथं महाभूत आहे वायू. वायू म्हणजे वारा. आपण क्षणोक्षणी श्वास घेतो, सोडतो. म्हणजे पहा, ह्या वायूलाच आपण शरीरामध्ये खेळवतो. श्वास आहे म्हणून आपण सारे जिवंत आहोत. आपण सारेच म्हणजे प्राणी आणि वनस्पती सुद्धा. आणि पाचवं महाभूत कोणतं? पाचवं महाभूत आकाश. आकाश म्हणजे काय? आकाश म्हणजे पोकळी. आकाश म्हणजे मोकळी जागा. आकाश आणि अवकाश आहे म्हणून आधीची चार महाभूतं त्यात मावतात आणि आपण सारे आहोत कारण आपल्या भोवती आकाश आहे. तर छोट्या मित्रांनो, अशी ही पाच महाभूते. ऐकूयात त्या महाभूतांच्या कविता. पहिल्यांदा ऐकूया पृथ्वीची म्हणजे आपल्या मातीची कविता.
पहिल्या कवितेचं नाव आहे माती ही तर आपली माता. माती ही तर आपली माता, वंदन करूया जाता येता.
तिच्याच अंगा खांद्यावरती मुले अन फुले खेळ खेळती. तिच्याच अंगा खांद्यावरती मुले अन फुले खेळ खेळती. झाडे वेली शेती राने, झाडे वेली शेती राने, झुळझुळ वारा सळसळ पाने. ऊन सावली पाऊस पाणी, माती गाते हिरवी गाणी. डोंगर रांगा कडे कपारी, डोंगर रांगा कडे कपारी, दरी धुक्याची शाल पांघरी. झऱ्या झऱ्यातील तुषार टिंबे, ढगाढगांची नदीत बिंबे. गार हिवाळा, गार हिवाळा, उष्ण उन्हाळा, आणिक ओल्या पाऊस वेळा. गार हिवाळा, उष्ण उन्हाळा, आणिक ओल्या पाऊस वेळा. माती माता आमुची सुंदर, तिच्या अंगणी झुकते अंबर. तिच्या अंगणी झुकते अंबर. आता दुसऱ्या महाभूताची कविता, पावसाची आणि पाण्याची कविता. कवितेचं नाव आहे पाऊस पाऊस सगळे खुश. पाऊस पाऊस भिजण्याची हौस, झाडे पाने सगळे खुश. विजांच्या दंग्याला ढगोबांची फूस, विजांच्या दंग्याला ढगोबांची फूस, वारा धारा सगळे खुश. इंद्राच्या धनुचा रंगतो उरूस, इंद्राच्या धनुचा रंगतो उरूस, ओढे नाले सगळे खुश. चिक्कण मातीचा बघ धुडगूस, चिक्कण मातीचा बघ धुडगूस, थेंब आणि कोंब सगळे खुश. तळ्यात मळ्यात गळ्यात पाऊस, तळ्यात मळ्यात गळ्यात पाऊस, मातीनी नदी भलतीच खुश. ज्वारीनी बाजरी गहूनी ऊस, ज्वारीनी बाजरी गहू नि ऊस, भाज्या फळे सगळे खुश.
झोपडीत गळतोय टिप्पूस टिप्पूस, झोपडीत गळतोय टिप्पूस टिप्पूस, तरीही छोटे नि मोठेही खुश, तरीही छोटे नि मोठेही खुश. पाऊस पाऊस सगळे खुश, पाऊस पाऊस सगळे खुश, सगळे खुश, सगळे खुश.
आता तिसऱ्या महाभूताची म्हणजे तेजाची कविता. तेज म्हणजे सूर्य किंवा उष्णता आणि प्रकाश देणारी शक्ती. आपण ऐकूयात सूर्याची कविता. सूर्य दुपारी दमल्यावर खुशाल जावे दर्यावर, वाळूवरती नाचावे, शंख शिंपले वेचावे. लाटा लाटा लाटाव्या, लाटा लाटा लाटाव्या, फेस फेसुनी भेटाव्या. पावलांवरी मासोळ्या, पावलांवरी मासोळ्या, करी गुदगुल्या वेटोळ्या. गिरकी घ्यावी गरगरगर, गिरकी घ्यावी गरगरगर, नजर थेट आभाळावर. निळेच पाणी निळे आभाळ, निळा निळासा अवघा काळ. निळेच पाणी निळे आभाळ, निळा निळासा अवघा काळ. चक्कर येता सूर्याला, चक्कर येते दर्याला. चक्कर येता सूर्याला, चक्कर येते दर्याला. भोवळ येता रानाला, भोवळ येई पानांना. गाज गाजते पाण्यावर, गाज गाजते पाण्यावर, सूर्य झिरपतो गाण्यावर. अंधाराला अंधारी, अंधाराला अंधारी, येता जावे माघारी. निरोप घ्यावा दर्याचा, पल्याड गेल्या सूर्याचा. निरोप घ्यावा दर्याचा, पल्याड गेल्या सूर्याचा. पुन्हा पुन्हा व्हावी भेट, खारट पाणी डोळ्यात. पुन्हा पुन्हा व्हावी भेट, खारट पाणी डोळ्यात, खारट पाणी डोळ्यात.
बालमित्रांनो, आता ऐकूयात तुमच्यासारख्याच खट्याळ आणि चंचल असणाऱ्या वाऱ्याची कविता. कवितेचं नाव आहे झिम्मा खेळत येतो वारा. झिम्मा खेळत येतो वारा, गरगर गिरकी घेत भरारा. ऊन ऊन उन्हात फिरतो वारा, ऊन ऊन उन्हात फिरतो वारा, वाऱ्याच्या ओटीत गंध मोगरा. सळसळ पानात घुमतो वारा, सळसळ पानात घुमतो वारा, वाऱ्यावर डोलतो रंग पिसारा. झुळझुळ झऱ्यात खेळतो वारा, वाऱ्याच्या पाठीवर डोलती धारा. कागदाच्या पंखाने उडतोय वारा, कागदाच्या पंखाने उडतोय वारा, वाऱ्याच्या हातात पतंग दोरा. मातीच्या गंधाचा घमघम वारा, वाऱ्याच्या पोटात पाऊस धारा, वाऱ्याच्या पोटात पाऊस धारा. कुडकुड थंडीतला झोंबरा वारा, कुडकुड थंडीतला झोंबरा वारा, धुक्याचा स्वेटर अंगावर कोरा. कुडकुड थंडीतला झोंबरा वारा, धुक्याचा स्वेटर अंगावर कोरा. घुसळून टाकतो गवताचा भारा, घुसळून टाकतो गवताचा भारा, भिरभिर भटक्या अट्टल वारा. इकडे वारा तिकडे वारा, इकडे वारा तिकडे वारा, येरझर झरझर त्याला ना थारा. इकडे वारा तिकडे वारा, येरझर झरझर त्याला न थारा, त्याला न थारा. झिम्मा खेळत येतो वारा, झिम्मा खेळत येतो वारा. बालमित्रांनो, आता ऐकूयात पाचव्या महाभूताची म्हणजे आकाशाची कविता. आकाश किंवा अवकाश म्हणजे पोकळी, मोकळी जागा म्हणजे आकाश, अवकाश. आपल्याला आकाशामध्ये किंवा आभाळामध्ये काय काय दिसतं? चंद्र, चांदण्या, सूर्य, वेगवेगळे तारे, नक्षत्र. तर ह्या कवितेमध्ये बघूयात काय काय दिसतं ते.
कवितेचं शीर्षक आहे आकाशाचे दर्शन घ्यावे. आकाशाचे दर्शन घ्यावे. उंच टेकडीवरती रात्री दिसती सुंदर चांदणवेली. उंच टेकडीवरती रात्री दिसती सुंदर चांदणवेली. किरकिरणारे रात किडे अन हवा वाहते चंचल ओली. चंद्र हासतो खुदकन गाली. चंद्र हासतो खुदकन गाली. ससा बागडे गोड गोजिरा. आकाशाचा राजा करीतो उत्सव मोठा तिथे साजरा. कुजबुज करती कानांमध्ये चमचमणाऱ्या रम्य चांदण्या. कुजबुज करती कानांमध्ये चमचमणाऱ्या रम्य चांदण्या. वर्गामधल्या मुली, वर्गामधल्या जणू मुली त्या मला भासती शहाण्या शहाण्या. सप्तर्षींच्या सात चांदण्या, सप्तर्षींच्या सात चांदण्या अन व्याधाचा बाण भयानक. नक्षत्रांच्या दंतकथांची आठवण ताजी होई रंजक. चित्रा आर्द्रा हस्त विशाखा, चित्रा आर्द्रा हस्त विशाखा, शोभून दिसते ज्येष्ठा स्वाती. आकाशाचे दर्शन घ्यावे कपाळावरी लावून माती. खगोलातल्या अद्भुत घटना, खगोलातल्या अद्भुत घटना दुर्बिणीतुनी घ्याव्या टिपुनी. गॅलिलिओला प्रणाम करुनी ब्रह्मांडाची गावी गाणी. गॅलिलिओला प्रणाम करुनी ब्रह्मांडाची गावी गाणी. तर बालमित्रांनो, अशा या पंचमहाभूतांच्या कविता तुम्हाला त्या कशा वाटल्या नक्की कळवा. आश्लेषा महाजनचा तुम्हाला नमस्कार. Bye bye.